आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपल्या. मी सारंग सावंत. कलिंगड आणायचं, कलिंगडाची साल आपण काय करतो, टाकून देतो. ती वरची साल काढायचं, आतलं घ्यायचं पांढरं, त्याचं तुकडं करायचं, ती 10 मिनटं पाण्यात ठेवायचं, तसं शिजू घालायचं, व्यवस्थित धुवून घ्यायचं. घेतल्यावर काय करायचं, साखर घ्यायची एक वाटी साखर घेतलेली, ती पाक करायचा त्याचा आणि ते तुकडं केलेलं आपण कलिंगडाचं त्याच्यात टाकायचं. ते पाकात मुरू द्यायचं. पाकात टाकल्यावर ती असंच मुरू द्यायलं की शिजू द्यायचं व्यवस्थित. पाक मुरल्यावर असं लाडूसारखं होईल बघा. लाडूसारखं झाल्यावरती सगळं आटू द्यायचा पाक. पाक आटल्यावर बघायचं का जरा चाटून शिजून कसं झालं आहे ते बघायचं व्यवस्थित. पुन्हा काय करायचं, कलर घ्यायचं, एका वाटीत घ्यायचं काढून, कलर टाकायचं त्याच्यात. कलर टाकून हलवून घ्यायचं ती आणि एका कागदावर वाळा ठेवायचं. कलिंगड्याच्या सालीची तुटी फुटी ती 10 मिनटं वाळू द्यायचं, तसंच वाळू ठेवायचं व्यवस्थित. पंख्याखाली कुठं तर वाळा घालायचं. वाळल्यावर लहान मुलांना खायला द्यायचं बघा आजीच्या हातचं. तोपर्यंत आपला चॅनल लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल, फॉलो केला नसेल, त्यांनी फॉलो करा, शेअर करा आणि कमेंट करा.